नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये तर आम्ही बागाची कामे चालू केलेली आहेत. तर आता बागेला बेड करायचे आहे ना, खूप असे सपाट बेड झाले होते आणि खतं देखील भरले होते बागेला. त्यामुळे ना ख बेड केले ना तर जे आपण खतं भरलेले असतात ना बागेला, बेसल डोस म्हणावं, शेणखत म्हणावं, ते सर्व खत चांगलं व्यवस्थित झाकलं जातं आणि पावसाच्या पाण्याने जे बेडची माती वाहून गेलेली होती ना ती देखील त्याला व्यवस्थित लावण्यात आली. बघू शकता अशा पद्धतीने खूप छान असे बेड झालेले होते. सुरुवातीला असं वाटत होते की बागेत आहे ना एकदम सप सपाट जमीन आहे, बेड केले होते अगोदर, पण आता बरीच वर्षे झाली ना बागेला, दहा वर्षे झालेली, त्यामुळे बेड पूर्ण सपाट झाले ते. आता ही तिसरी वेळ आहे बागेत बेड करण्याची. तर अशा पद्धतीने सर्व बेड आम्ही करून घेतले ते खूप छान असं आता वाटायला लागलं की खरंच आता बाग खूप छान दिसत होता. जशी दृष्ट लागेल अशा पद्धतीने बागेचं आपले शेत तयार झालेले, बेड खूप छान चढले होते. राहिलेले सर्व दोन्ही बागेचे आम्ही असे बेड करून घेतलेले. आणि यासाठी ना दोन माणसांची गरज असते, कारण की व त्या व यंत्राचं वजन एवढं काही नव्हतं, त्यामुळे एवढे मोठे असे बेड नव्हते पडत, माती लागत नव्हती बेडला. म्हणून ना त्यावर आहे ना एक जण माणूस बसून आहे ना तर बेड तयार करून घेतली आणि रानातून अशी मस्त ताजी ताजी पालकाची भाजी आणली आणि ती निवडून घेतलेली, पानं पानं वगैरे छान अशी देठ असं आणि निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आज आपण याचे ना पालक पराठे करणार आहेत. पालक पराठे ना खूप छान खातात मुलं, पालकाची भाजी तशी खात नाही, तर पराठे केले ती भरपूर जण बाकीची भाजी चपाती न खाता फक्त पराठेच खातात. तर त्यासाठी पराठेसाठी मी घेतलेले आहे इथे भरपूर असा लसूण घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे एक ते दीड इंचाचा. आणि आपण जे पानं स्वच्छ धुवून घेतलेली होती ना तर ती पानं देखील अशी थोडी थोडी करून घेतलेली आहे. आणि असं बारीक असं पाणी न टाकता वाटण करायचं आहे. पालकाला भरपूर पाणी असतं त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही आहे. असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. राहिलेले सर्व पानांची मी अशी पेस्ट करून घेतलेली पाणी न टाकता. आणि सर्व पेस्ट करून घेतल्यानंतर त्यामध्ये असे भरपूर असे तीळ टाकायचे, आमच्याकडे हावरी पण बोलतात याला, अशी भरपूर असे तीळ टाकायचे आणि पौष्टिक असे पराठे तयार होतात. आणि जिरे टाकायचे, हातावर चुरगळून टाकायचे, असा रगडून टाकायचे म्हणजे वास चांगला येतो. आणि जिरे टाकायचे भरपूर. आणि गव्हाचं पीठ घेतलेले यासाठी मळण्यासाठी मी, आणि मीठ टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आणि पाण्याचा वापर न करताना आहे त्याच पेस्टमध्ये असं मीठ असं टाकल्यानंतर आहे ना असं हाताला हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आपलं ते वाटण जे आहे ना ते. आणि पीठ मळताना थोडंसं आहे ना आपले पराठे खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये तुम्ही तेल देखील टाकू शकता. मी इथे टाकलेलं आहे, तूप टाकलेलं आहे, दोन अडीच चमचे तूप टाकलं होतं. ते तूप आहे ना असं पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे. इथे तुपाचं मोण करून घेतलं असतं तर सोपं झालं असतं, पण मी घाईघाईमध्ये ना तूपच घेतलं आणि पूर्ण मिक्स करून घेतलं आपल्या पिठाला. पाणी नाही टाकलेलं अजून. आणि जेव्हा आपलं तूप मिक्स होतं ना त्यानंतर पाणी टाकायचं आहे.
अशा पद्धतीने मिक्स करून झालेलं आहे ना, पाण्याचा वापर न करता फक्त पेस्टमध्ये. आता थोडंसं पाण्याची गरज लागणार आहे आपल्याला, म्हणून तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे. एक ते दीड वाटी पाणी लागलेलं आहे मला हे पीठ मळण्यासाठी. मी आणखी थोडंसं तूप घेतलं होतं, जेणेकरून असे पराठे खूप छान होतील. आणि इथे मी हेल्दी पराठे व्हावे यासाठी ना तेलाचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त तुपाचाच वापर केलेला आहे. तुम्ही इथे तेल देखील वापरू शकता नसेल तर. तर अशा पद्धतीने ना थोडं थोडं पाणी करून आहे ना असं पीठ मळून घेतलं आहे. आणि आपण जसं चपाती करण्यासाठी गव्हाच्या पिठाचा गोळा मळतो ना, पीठ मळतो ना, कणिक मळतो ना, त्याच पद्धतीने असं पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आणि दहा ते पंधरा मिनटासाठी भिजून देऊया. आता आपलं दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे ना, तर थोडा थोडासा छोटासा चपातीपेक्षा थोडासा कमी असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही चपातीची उंडा जसा करतो ना, चार पदरी चपाती करतो ना, त्या पद्धतीने देखील असं लावून घेऊ शकता. आणि मी इथे प्लेन केलेला आहे पहिला पराठा. नंतर ना दुसरा पराठा मी तेल लावून केला, जसं की आपण चार पदर पोळी करतो ना त्या पद्धतीने केला होता. आता पराठा लाटून झालेला आहे ना, तर तव्याला तूप लावलं आहे आणि पराठा चांगला दोन्ही बाजूने असा मीडियम गॅसवर असा भाजून घ्यायचा आहे. आणि दोन्ही बाजूनी तूप लावून दोन्ही बाजूने असा शेकून घेतलेला आहे. खूप छान असा पराठा झाला होता. अशा पद्धतीने राहिलेले सर्व पराठे करून घेतले मी. आता आपण घडीचा पराठा करूया. तर घडी घडीच्या पराठ्यासाठी एक छोटासा उंडा घेतला आहे ना, तो लाटून घेतला आणि त्याला आहे ना चार पदरी घडीची पोळी जशी करतो तसा उंडा केला आणि परत एकदा लाटून घेतला. आता आपला पराठा देखील लाटून झालेला आहे ना, तर तो लाटून झालेला पराठा आहे ना परत एकदा तव्याला तूप लावायचं आहे. असा थोडासा पातळ जर केला ना कुरकुरीत पराठे देखील छान होतात. मस्त असा पराठा लाटून घेतलेला आहे आणि फुगतो देखील छान. अशा पद्धतीने पराठा लाटून घेतला आहे मी आणि तो आहे ना तव्यावरती टाकून देऊया, चांगला भाज भाजून घेऊया. तूप टाकायचं आहे अगोदर, पराठा टाकण्या अगोदर. आता एका बाजूने आपला पराठा भाजून झालेला आहे, थोडंसं तूप सोडलेलं आहे. परत एकदा असं खरपूस भाजला जातो आणि पलटी मारायची त्याला उलटणीने आणि दोन्ही बाजूनी चांगला शेकून घ्यायचं आहे. आता हा पराठा आहे ना आपण गुळासोबत खाऊ शकतो किंवा दही असतं, टोमॅटो सॉस असतो, नुसता देखील पराठा खूप छान लागतो. तर असा पालक पराठा नक्की करून बघा.